नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. आज आपण नेमकं पंच्याहत्तर टक्क्याचा विषय काय ते पाहणार आहोत, कारण शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये खूप भ्रमित केलं जात आहे. पुन्हा त्यातील त्यात आपण सरसकट कर्जमाफीचा विषय पाहणार आहोत आणि पंचवीस टक्के रक्कमचा विषय समोर आला. काही शेतकऱ्यांना नेमकं अडचण काय आली त्याच्यामध्ये आकडा समोर आला, फक्त नऊ टक्के शेतकऱ्यांची पंचवीस टक्के रक्कम पडण्यास राहिलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना काय अडचण आहे ते बी आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो. तर जर पाहिलं तर सर्वप्रथम तुम्हाला पंचवीस टक्के पीक विम्याचा विषय सांगतो. ह्याच्यामध्येच काय सांगण्यात आलं विमा कंपनीकडून की जेव्हा विमा टाकताना काही शेतकऱ्यांचे अकाउंट नंबर चुकीचे निघाले आणि त्यामुळे विमा टाकताना सुद्धा अडचण यायला लागली. त्यामुळे काही शेतकऱ्याचे फॉर्म्स रिटर्न पाठवले, परंतु अद्याप शेतकऱ्यांनी फॉर्म ते क्लिअर करून पाठवलेले नाहीत. तर दुसरा पुन्हा त्याचा विषय सांगितला की बँकेला आधार कार्ड लिंक नाही, म्हणजे आपली केवायसी झालेली नाही बँकेत. जर तुमची pik vima तुम्हाला पडला नसेल तर तुम्हाला बाकी योजनेचा कोणता लाभ मिळणार नाही, कोणत्या म्हणजे केवायसी नसेल तर तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही. पुन्हा दुसरा विषय जर पाहिला आपण तर अकाउंट नंबर चुकीचं तुम्हाला सांगितलं तरी असे सविस्तर पीक पंचवीस टक्के पीक विम्यासाठी सांगितले विमा कंपनी. ते जर तुमचा असेल तर अडचण असेल तर तुम्ही तात्काळ करून घ्या, क्लिअर करून घ्या. आणि जर तुमचा फॉर्म जर अप्रुव्हल असेल, कसं पाहिजे असेल, जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल तुम्हाला pik vima मिळून जाईल. ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल तर कसं पाहायचं ते बघा. जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल तुम्हाला याच्यामध्ये पंचवीस टक्के पन्नास कोणची अडचण येणार नाही, एक दोन दिवस लागेल पण पडून जाईल. पण त्याच्या आणि कोणती तारीख सांगितली नाही. दादा भुसे यांनी विमा कंपनीसोबत बोलणं झालं होतं, त्यावेळेस त्यांनी आठ दिवसात टायमिंग दिला होता, तिथला आता चार पाच दिवस होऊन गेलेत. परंतु आणि काही शेतकरी म्हणले की बाबा आम्हाला पंचवीस टक्के pik vima पडलेला नाही. तरी अशा प्रकारे पंचवीस टक्के पीक विमा होता. तसं शेतकरी मधून आता ऐंशी नव्वद टक्क्याच्या आसपास आता पंचवीस टक्के pik vima पडलेला आहे. त्यानंतर आता नवीन बातमी फिरत आहे की शेतकऱ्यांना पंचवीस टक्के pik vima हा मिळून जाणार आहे, दोन दिवसात मिळून जाणार आहे किंवा तीन दिवसात मिळून जाणार आहे. तर खरंच मिळून जाणार आहे का? तर शेतकरी म्हणून ह्याच्या जर पाहिलं आपण तर पंच्याहत्तर टक्के आता काहीच नसतो विषय. हा विषय जानेवारी सहित निघून जाईल, फेब्रुवारीमध्ये आपल्याला कळेल की बाबा पंच्याहत्तर टक्के pik vima मिळेल का नाही. कारण आता ह्याच्यामध्ये घोषणा कोणची नसते, ह्याच्यामध्ये काय नसते. आणि आता विमा कंपनी सर्व शेतकऱ्यांचे किती नुकसान झाले, किती फायदा झाला, काय सगळं डिटेल काढून त्यांना मग किती टक्क्यानं pik vima द्यायचा, काय ठरत असते, किती जानेवारी काढायची, ह्याच्यावर सर्व नियंत्रण करून नियंत्रित पाहणी करून पुन्हा विमा द्यायला सुरू होतो. आणि ज्या भागात पंचवीस टक्के pik vima पडलेला त्या भागात पंचवीस टक्के pik vima मिळून जाईल, कारण तिथले नुकसान झालेलं आहे, दुष्काळाच्या सावडा असल्यामुळे मिळून जाईल, यात कोणची अडचण येणार नाही. परंतु अद्याप ह्याची कोणची घोषणा झालेली नाही, काहीच होणार नाही. आता ह्या ह्याच्यामध्ये जानेवारी आकार निघून जाईल, तर तुम्ही जानेवारी होऊस तर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची बातमी कोणचीही पाहू नका, ती फेका म्हणून समजायचं तुम्ही. पण ह्याच्यामध्ये दुसरी बातमी म्हणजे सरसकट कर्जमाफीची. सरसकट कर्जमाफी एवढा विषय मोठा झाला आहे की आता प्रत्येक जण सरसकट कर्जमाफीची बातमी टाकतोय. सरसकट दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी, दोन दिवसात कर्जमाफी होणार, नव्याने कर्ज काढा. तर आतापर्यंत सरसकट कर्जमाफीचा काय विषय नेमकं त्याच्यामध्ये पाहिलं तर देवेंद्र फडणवीस तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल तर देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री त्यांची त्यावेळेची व्हिडिओ आहे, तुम्हाला आता सांगतो मी. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री तेव्हाचे व्हिडिओ आता उचलून युट्यूबला टाकण्यात येते, त्या सांगितलं होतं की सरसकट कर्जमाफी दिली जाते. पण हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्य आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा बोलले होते. त्यांची हिवाळी देशामध्ये काय विषय बोलले होते, तर ते बोलले होते जे राहिलेले शेतकरी होते छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेत राहिलेले शेतकरी होते, जे म्हणजे साडेसहा लाख आसपास शेतकरी होते, त्यांना कर्जमाफी देण्यात येणार आहे, त्यांना लवकरात लवकर लाभ देण्यात येणार आहे. त्यात कारण सांगितलं होतं की जे आपलं पोर्टल होतं कर्जमाफीचं, ते पोर्टलचा डाटा क्रॅश झाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचण आली होती. तर ते नव्यानं पोर्टल चालू झालेलं आहे, परंतु आणि नव्यानं कोणची यादी समोर आलेली नाही, काय विषय झालेला नाही. ह्याच्यामुळे सरसकट कर्जमाफीचा विषय खोटा आहे, पंच्याहत्तर टक्के पीक पीक विम्याचा विषय खोटा आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आपले पैसे कंटिन्यू खऱ्याच बातम्या फिरत असतात त्या. जर तुम्ही चॅनल चॅनल सबस्क्राईब करणं, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतात. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.